आमचे दैवत स्वर्गीय आमदार पी एन पाटील साहेब यांचे ज्येष्ठ चिरंजीव व जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष राहुल पी एन पाटील सडोलीकर भैया यांचे बंधू साहेबांचा सहकारातील जनसेवेच्या व निष्ठेचा वसा समर्थपणे सांभाळणारे ज्याच्या कामाची पद्धत खटक्यावर बोट जाग्यावर पलटी तितकेच मनमिळावू व्यक्तिमत्व श्री बँकेचे चेअरमन युवा नेतृत्व माननीय राजेशदादा पाटील सडोलीकर यांची कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या संचालकपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन शुभेच्छुक स्वर्गीय आमदार पी एन पाटील साहेब प्रेमी भोगावती साखर सहासष्ट ग्रुप कर्मचारी वर्ग राधानगिरी धरण क्षेत्रात अतिवृष्टीमुळे सहा स्वयंचलित दरवाजे खुले झाले आहेत पिरळ शिरगाव बंधाऱ्यावर पुराचे पाणी आले आहे त्यामुळे या मार्गावरील वाहतूक बंद झाली आहे राधानगिरी धरणाचे स्वयंचलित द्वार क्रमांक एक तीन चार पाच सहा व सात उघडले आहेत त्यामुळे राधानगिरी धरणाच्या सात दरवाजांपैकी सहा दरवाजे खुले झाले आहेत विसर्ग सेवाद्वार क्रमांक एक तीन चार पाच सहा व सात व बीओटी पॉवर हाऊस मधून पंधराशे क्युसेक असा एकूण दहा हजार अडुसष्ट क्युसेक इतका विसर्ग नदीपात्रात सुरू आहे नदीकाठच्या लोकांनी दक्षता घ्यावी असे आव्हान प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आहे न्यूज प्रतिनिधी रोजच्या भोजनात हवच हवं गोकुळ दही नाम घेता गोकुळ दुधा इतकच दर्जेदार गोकुळ दही अन्न हे पूर्ण ब्रह्म ताज्या घडामोडींसाठी आर के व्यूच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका